नमस्कार मित्रांनो, Sachin Murar Education या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. दिलेली शिक्षक भरतीची जाहिरात सविस्तर पाहूया. ही जाहिरात दिनांक आठ जून दोन हजार चोवीसला लोकमत वृत्तपत्रात प्रसिद्ध झाली आहे. जाहिरात सविस्तर पाहूया. पाहिजेत शंभर टक्के अनुदानित स्वर्गीय मोतीराम नाईक शिक्षण संस्था, विठाळा, तालुका दिग्रस, जिल्हा यवतमाळ द्वारा संचालित लालीबाई विमुक्त जाती भटक्या जमाती म्हणजेच विजाभज कला व विज्ञान कनिष्ठ महाविद्यालय, तिवरी, तालुका दिग्रस, जिल्हा यवतमाळ येथील महाराष्ट्र शासन इतर मागास बहुजन कल्याण विभाग, मंत्रालय विस्तार. ॲड्रेस पत्र क्रमांक दिला आहे. दिनांक अकरा मार्च दोन हजार चोवीसनुसार खालीलप्रमाणे उच्च माध्यमिक शिक्षक, शिक्षणसेवक हे पदे सरळ सेवा भरतीने भरण्याकरिता जाहिरात देण्यात येत आहे. अनुक्रमांक एक, पदाचे नाव उच्च माध्यमिक शिक्षक, खाली दिला आहे शिक्षण सेवक. पदसंख्या एकूण दोन पदे, एकूण दोन जागा. शैक्षणिक अर्हता एम एस सी रसायनशास्त्र बी एड म्हणजेच M S C chemistry B Ed. दोन, एम एस सी भौतिकशास्त्र बी एड म्हणजेच M S C physics B Ed. संवर्ग, जातीचा प्रवर्ग दिला आहे. दोन्ही पदे O B C, other backward class, इतर मागास वर्ग. वेतन व भत्ते शासन नियमानुसार शिक्षणसेवक कालावधी व त्यास नियमानुसार अनुज्ञेय मानधन देय राहील. सूचना: गरजू व इच्छुक उमेदवारांनी वरील पदाकरिता आवश्यक त्या कागदपत्राच्या छायांकित प्रतीसह स्वखर्चाने दिनांक सोळा जून दोन हजार चोवीस रोज रविवारला दुपारी अकरा ते तीन वाजेपर्यंत प्रत्यक्ष मुलाखतीस हजर राहावे. स्थळ: लालीबाई विजाभज कला विज्ञान कनिष्ठ महाविद्यालय, तिवरी, तालुका दिग्रस, जिल्हा यवतमाळ. सचिव, स्वर्गीय मोतीराम नाईक शिक्षण संस्था, विठाळा, तालुका दिग्रस, जिल्हा यवतमाळ. तर ही होती सविस्तर जाहिरात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि अशाच नवनवीन माहितीसाठी Sachin Murar Education या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.